हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी सीमा तुमचं माझ्या या सीमा कदम पाटील चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होता रविवार आणि आज होती आमच्या आहोंना सुट्टी. तर आज आम्ही निघालो आहोत मांडवा देवीच्या दर्शनाला. हे बघा, तिथं गेलो, गेल्या गेल्या आम्ही थोडंसं देवीसाठी प्रसाद घेतला. तिथून पुढं आम्ही निघालो समोर जाण्यासाठी देवीकडे. आणि तिथलं मंदिर इतकं सुंदर आहे ना, खूपच सुंदर आहे. तिथे म्हणजे नवीन आत्ता बांधकाम झालेलं आहे सध्या, खूप सुंदर बांधकाम आहे. आणि मांडवा देवी ही एक रेणुका मातेचं रूप आहे आणि जे की आमच्या जालना जिल्ह्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे मांडवा देवी. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर मंदिर आहे. ही आमची परी, ही आमची ईश्वरी. हे आहे तिथला हवन कुंड. आणि गेल आतमध्ये दर्शन घेत एंट्री करता करताच तिथे भेटली मला स्वामींची फोटो, ही आणि शंकर पार्वतीची आणि तुळजाभवानीची. आणि हे आहे तिथलं एंट्री द्वार जे की स्लाईडचं आहे. आणि हे आमच्या आहो लागले लेकरांना घंटी वाजवायला, देवाचा घंटा सॉरी, हे परीने वाजवला. आणि आता बघू शकता तुम्ही, ही आहे आपली कासव, त्याचं दर्शन घेतलं. आणि ही आहे दानपेटी. तिथून पुढे मध्ये गेलो तर पण एक बोका होता तिथे देवीच्या समोर बसलेला प्रसाद खाण्यासाठी, म्हणजे सारखा मेव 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 करत होता. असं अगदी ते जवळ जाण्याची भीती वाटत होती, म्हणून मी एका साईडकडून दर्श देवीचा फोटो घेतला. बघा किती अगदी सुंदर गोड मूर्ती आहे आणि त्यांच्या लगत बाजूला सरस्वती माता पण आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही मंदिर किती सुंदर आहे, कोरीव बांधकाम आहे पूर्ण. आणि हे बघा देवी किती सुंदर दिसते, अगदी असं साक्षात देवी असल्यासारखी आहे. किती प्रसन्न वाटतं ना देवीकडे पाहिल्यावर. आईचा कसा गोड हसरा चेहरा आहे. आणि मग नंतर मी पूजा करून घेतली आणि माझे केस झाले होते कोंबडा हवेनी गाडीवर बसल्यामुळे, कारण आमच्याकडे काही फोर व्हीलर नाही, आम्ही टू व्हीलरवर फोर व्हीलर माणसं बसतो. आमच्या दोन गोड पर्या आणि आम्ही दोघं. आणि हे नंतर तिथे नवीन बांधकाम झालेलं आहे, महादेव मंदिर आहे. हे बघा नंदी किती सुंदर आहेत, नंदी महाराज आपले. आणि तिथे आम्ही दोघांनी सोबत घंटी वाजवली देवाची. आणि असं आतमध्ये भुयारामध्ये मंदिर आहे ते. आणि ते हळूहळू आणि बघा किती सुंदर महादेवाची पिंड आहे ना, लिंग एकदम सुंदर शिवलिंग आहे आणि पूर्ण वरून उलटा फेस आहे सगळा. आणि नंतर मग आम्ही दर्शन घेतलं आणि पुन्हा वरती निघालो तर तिकडं आहेत नक्षत्र, नऊ नक्षत्र आपले शनिदेव. हे बघा शनिदेव, त्याच्यासमोर महादेवाची पिंड. पुन्हा आहे ते केतू, त्यांच्यासमोर आहे महादेवाची पिंड. पुन्हा गुरु, समोर महादेवाची पिंड, बुध, सूर्यनारायण. आणि त्या दिवशी होता रविवार म्हणून आम्ही सूर्यनारायणाच्या मंदिरात जाणार होतो, पण अगोदर आम्ही मांडवादेवीचं दर्शन घेतलं आणि पुढे मग सूर्यनारायणाला गेलो. हे आहे चंद्र, मंगळ, हे आपले ग्रह नक्षत्र, ग्रह नक्षत्र ते आहेत मंगळ, गुरु, शनी. आणि हे तिथून वरतून स्पेसमधून शिवलिंगाची पिंड दिसत होती महादेवाची. आणि हे राहू ग्रह जे प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच. आणि इकडे होते आपले गणपती बाप्पा आणि हनुमान. आणि आमच्या परीला गणपती बाप्पा आणि हनुमान खूप आवडतो. आणि ही आहे आपली डिकमाळ, डिकमाळच म्हणते त्याच्यात, ती आहे किती सुंदर बांधली. आणि हे होतं सोन्याचं झाड, जे की आता लई महाग झाले, ते आपल्याच्यानं घेणं नाही होणार त्याचं झाड. Thank you for watching my video. Like, share, subscribe please.